हली आरुची मम्मी कावर गागू राहिली का ना? एवढ्या जोरा जोरात गागू राहिली, कावर गागू राहिली? कुठं आवाज येतोय दिसा ना इकडं. कुठं आहे आरू मम्मी रे?
अहो इकडे.
तिकडे कायला गेली तू?
अहो हा लसूण काढायला चढले ते वरती.
लसूण काढायला
हा मला खाली घ्या ना.
खाली गेली मग आता का काही वर कशी काय गेली तू?
अहो मला बी वाट राहिलं खाली उतरायला.
तू वर गेली कशी?
अहो वरती चढता आलं पण आता लय बी वाट राहिलं खाली उतरायला.
मग ती एक पाय येत ठेव, परत येत एक पाय ठेव, गाडी एक पाय ठेव, ये खाली.
नका हो, मला बी वाट राहिलं.
मग गेली का आला तू वर?
अहो चढता आलं, हा लसूण काढायचं होतं म्हणून.
वर जायचंच नव्हतं ना काही काम. हा
मला बी वाट राहिलं वर. त्या चक्कर राहिलं वरतून.
चक्कर येऊ राहिले, उडी मार खाली.
मग उडी मारायला पाय जाईल मोडून माझा.
तुला कोणी वर जायला लावलं तर मी म्हणतोय.
मला नका सांगू, मला खाली घ्या पहिले.
हां मग मला नाही सांगता आलं का तुला? मी गेलो असतो ना.
आता तुम्ही इकडं नव्हते ना,
मग येत नव्हते मग असे रिकामध्ये करायचे का? समजा मी जर घरीच नसतो मग काय केलं असतो?
मी इकडंच बसून राहिले असते.
हा येडत बसून आता हे पाय बरं किती खाली पाहितं, एवढं खाली.
घ्या ना तुम्ही खाली मला.
हा तुला काच काय खाली घेऊ का मा बोकांडी बसेल काय? हा
नाही मला खाली घ्या इडून, मी इडं पाय ठेवते, इडून घ्या खाली.
आता याची येड थांब, इकडं मध्ये पाय ठेवता येईल तुला? नाही अंतर लय. तू एक काम कर, एक काम कर, इड उडी मार याच्यावर पालगा उडी, आरूपाशी पालगा उडी मार आता.
मला बी वाटू राहिलं. कशावर? नाही तिथं उडी नाही मारते ना मला एवढं लांब. किती लांब आहे तो पलंग.
मग तू वर, मग तुला कळत नाही का तू वर गेली? हा
अहो मला चढता आलं, हे बघ, मी इडं पाय ठेवला, इडं एक ठेवला, इतकेच वर आलं.
हा मग जशी वर गेली ना तशीच खाली ये ना मग.
पण असं नाही मला नाही उतरता येत एवढ्या वरतून.
मग बस तिकडंच
इडच बसू का?
राय तिकडंच बसून.
नाही मला उतरायचंय खाली.
लसूण नव्हता का काढा गेली ती?
अहो घरातलं संपलं तर म्हटलं एक जुडी काढावी बाई, एक जुडी काढली पण आता उतरतच आहे ना बाई. किती खाली येते.
मार ना उडी मग.
खाली उडी मारली तर माझा पायच जाईल मोडून.
यायला काही उद्योग करते आता मी कसं काय खाली घेऊ तुला? हा
घ्या ना इडून खाली, इडं पाय ठेवते, इडून खाली घ्या. उडी मारायला किती खाली.
थांब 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 थांब, मी बी जाळी लावी तुम्ही. या जाळी पाय देशील का? हां या बाई एक काम कर, या जाळी पाय दे, ये खाली चाल. आणला ये बरं का,
मला तर लय बी वाट राहिलं खाली उतरायला आता.
हळूहळू ये.